माझा महाराष्ट्र अभिमानाची गाथा. मी महाराष्ट्रीयन असल्याचा मला अत्यंत गर्व आणि अभिमान आहे आणि माझ्या मनातील या भावना या कवितेत उतरवण्याचा मी प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला ही कविता आवडेल. चला सुरुवात करूया. सह्याद्रीच्या रांगांनी घातलेले वेढे, शिवरायांच्या स्वप्नांना आजही वंदने घडे. गडकिल्ल्यांचा इतिहास, रणसंग्रामाची शौर्यकथा, मातीत झिरपलेली स्वाभिमानाची व्यथा. संत तुकाराम, ज्ञानेश्वर, नामदेवांचे अभंग, विठोबाच्या नामात हरपलेले रंग. पंढरपूरच्या वारीत चालतो श्रद्धेचा मेळा, भक्ती, सेवा, एकात्मतेचा जगाला दाखवलेला खेळा. लावणीचा झणझणीत ठेका, भारुडाची ओढ, कोल्हापूरच्या अंबाबाईसोबत तुळजापूरच्या भवानीची जोड. पुण्याचं विद्या भांडार, मुंबईचं वैभव आणि धाडस, कोकणाचं निसर्ग सौंदर्य आणि एकीने जोडलेली माणसं. गुढीपाडव्याची गुढी, दिवाळीचे दिवे, पोळ्याच्या बैलांमध्ये कष्टाची छवी दिसे. सण, संस्कृती आणि नात्यांची गोष्ट सारी, हेच महाराष्ट्राचं खरं वैभव, ओळख मोठी खरी. शेती, शौर्य, संस्कृती आणि कला या चारही स्तंभांनी उभा महाराष्ट्र भला. भाषा गोड, मन उमदे, प्रेम दिलं भरपूर. माझा महाराष्ट्र स्वाभिमानाचं मूळ स्थान. माझा महाराष्ट्र स्वाभिमानाचं मूळ स्थान. जय महाराष्ट्र.